महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पंढरपूरहून देवदर्शन करून येणाऱ्या पती पत्नीला एका भयानक घटनेचा सामना करायला लागलाय. पूर्व वैमनस्यातून एका इसमानं पती पत्नीवर गोळीबार करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आता कळलं का माझं हिसका, आता जिवंत सोडत नाही असं म्हणत हल्लेखोरानं पती पत्नीवर गोळ्या झाडल्यात. मोहोळ तालुक्यातील रोपळे येवती मार्गावर गोळीबाराचा हा थरार घडला असून यामध्ये शिवाजी जाधव आणि सुरेखा जाधव हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सोलापूरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दशरथ गायकवाड असं हल्लेखोराचं नाव असून दाम्पत्यावर गोळीबार केल्यानंतर तो फरार झालाय. मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये दशरथ गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची दोन पथके पाठवण्यात आली आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी जाधव आणि सुरेखा जाधव हे दोघे पंढरपूर येथून देवदर्शन करून परत येत होते. तेव्हाच हल्लेखोर दशरथ गायकवाड हा येवती गावच्या हद्दीत दबा धरून बसलेला होता. हे दाम्पत्य नजरेच्या टप्प्यात येताच गायकवाड याने त्या दोघांवरही निशाणा धरून सटासट गोळ्या झाडल्या. पिस्तुलामधून गोळ्या मारून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. चार वर्षांपूर्वी शिवाजी जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून दशरथ गायकवाड याला मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीनंतर मोठा अपमान झाल्याची भावना आरोपी गायकवाड याच्या मनात होती. चार वर्ष जुना वादातून आणि पूर्व वैमनस्यातून अपमानाचा बदला घेण्यासाठी गायकवाड याने शिवाजी जाधव, सुरेखा जाधव या पती पत्नीवर गोळीबार करत त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. आता कळलं का माझं हिसका, आता जिवंत सोडत नाही असं म्हणत त्याने सटासट गोळ्या झाडल्या. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सोलापूर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. मोहोळ पोलीस ठाण्यात दशरथ गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून दशरथ गायकवाड याचा शोध घेऊन त्याला अटक करण्यासाठी मोहोळ पोलिसांची दोन पथके रवाना झाली आहेत. दरम्यान शिवाजी जाधव आणि त्यांच्या पत्नी सुरेखा यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून सुरेखा यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.